छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. हर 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 हर. लढाई सुरू झाली ना आता. मेळावा एवढा तर सभा केवढी होईल? आजच्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील आपले मंत्री, खासदार, आमदार, सर्व महिला आघाडी प्रमुख, सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व गटप्रमुख, शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व कार्यकर्ते आणि माझ्या लाडक्या बहिणींनो. अरे लाडके भाऊ मध्ये असे भिंतीसारखे उभे राहिलेले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी दिसत नाही. आणि लाडक्या बहिणींच्या लाडके भाऊ खाली बसू शकता का इकडे? ए, तुम्ही पुढे या इकडे, वरती या, या इकडे, इकडे या, वरती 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 ठीक आहे, वर येऊ दे. हे पत्रकार लोकांनी मध्ये गडबड केली. मला वाटते आणि लाडके भाऊ पण आहेत, तिथपर्यंत पोहोचलेले आहेत.
ठाणे महापालिकेचा हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि या मेळाव्याला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आहे. निवडणूक आयोगाने काल निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला, सुपारी फुटली आहे, लगेच घाई सुरू झालेली आहे. गेले अनेक वर्ष निवडणुका, मला वाटतं 3 वर्ष या निवडणुका पुढे गेल्या होत्या आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महापालिकांच्या निवडणुका आपल्या होत आहेत.
महापालिकांच्या निवडणुका आपल्या होत आहेत मुंबईसह सर्वीकडे. आणि एक वातावरण सगळीकडे सुरू झालेलं आहे. आपलं ठाणं हे तर शिवसेनेचं खणखणीत नाणं आहे, हे बाळासाहेबांनी आनंद दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं आपल्याला पुन्हा महायुतीचा भगवा डौलाने फडकवायचा आहे आणि गेले अनेक वर्ष हा भगवा डौलाने ठाण्यावर फडकतोय. गेले अनेक वर्ष अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु हा ठाण्यावरचा शिवसेना प्रमुखांचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मनातला भगवा कुणी उतरू शकलं नाही आणि कुणी उतरवू शकणार नाही. आणि म्हणून मी सांगतो, येत्या 15 तारखेला निवडणुका होतील जानेवारी, आणि 16 तारखेला गुलाल आपणच उधळणार, भगवा आपणच फडकवणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. प्रताप सरनाईक यांनी सांगितलं, माझी तब्येत नागपूरला असतानाच खराब होती, परंतु नागपूरला देखील तुमच्यासारखे शिवसैनिक हजारोंच्या संख्येने मला तिथं दिसायचे, भेटायचे, आपल्या पक्षात प्रवेश करायचे आणि माझा ताप सगळा आजार निघून जायचा. आजही आपल्याला इथं येऊन बघितल्यानंतर मला सगळं माझं विसरून गेलो, कारण तुम्ही माझं टॉनिक आहात, ऊर्जा आहात, प्रेरणा आहात.
आणि ठाण्याचा कार्यकर्ता इतिहास घडवतो हे राज्याने नाही देशाने पाहिलेलं आहे. 2022 ला आपण पाहिलं की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार पाहिजे होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार पाहिजे होतं, त्यावेळेस या तुमच्या एकनाथ शिंदेने ठाण्याचं नाव राज्यात नाही, देशात नाही, जगभरामध्ये ठाणं काय आहे, ठाणं कोण आहे हे दाखवलं. आणि त्यावेळेस जगातल्या 32 देशांनी याची नोंद घेतली, who is Eknath Shinde, कोण, ठाणं काय आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तुमचाही मला सार्थ अभिमान आहे. कारण त्यावेळेस मी पाहिलं की जी काय परिस्थिती होती आपण पाहिलेली आहे आणि त्या परिस्थितीला आपण सामोरं जाऊन या महाराष्ट्रातल्या जनतेने आपला विचार, आपला निर्णय स्वीकारला आणि या तुमच्या खऱ्या शिवसेनेमध्ये धनुष्यबाण आपल्याकडे आहे, बाळासाहेबांचे विचार आपल्याकडे आहे आणि महाराष्ट्राचा विकास हाच ध्यास आपला आहे. आणि त्यामुळे लोकसभेमध्ये देखील आपला जो काही स्ट्राईक रेट होता हा सगळ्यात जास्त होता. विधानसभेत देखील 80 जागा लढून आपण 60 जागा जिंकलो, हा देखील इतिहास होता. आणि म्हणून आता लोकसभा विधानसभेत त्यांना त्यांचे टांगा पलटी झालेला आहे. आता या महापालिकेत त्यांना पाणी पाजून त्यांचे घोडे फरार करायचे आहे, याच्या तयारीला आपण लागलो. आणि नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये देखील आपण पाहिलं की झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये सर्व दूर धनुष्यबाण पोहोचला, हा भगवा झेंडा पोहोचला. कारण पूर्व विदर्भामध्ये आपण जवळपास 750 जागांवर नगरपालिकांमध्ये लढलो, 35 नगराध्यक्ष पदांवर आपण लढलो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4000 नगरसेवकांच्या जागांवर लढलो आणि 187 नगराध्यक्ष पदांवर लढलो. हा महाराष्ट्राच्या आणि शिवसेनेच्या इतिहासातला सुवर्ण काळ आहे.
शेवटी कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी पाहिलं, तुम्हीही पाहिलं, मी एक एक दिवस 6-6, 7-7, 8-8 सभा घ्यायचो. मला माझ्या लाडक्या बहिणींचा अभिमान काय, मी नेहमी का सांगतो, कारण मी जेव्हा सांगलीच्या विटा या ठिकाणी नगर परिषदेच्या सभेला पोहोचलो 9:45 वाजता, थंडी होती, परंतु लाडक्या बहिणी अगदी शेवटच्या टोकापर्यंत थांबून राहिल्या होत्या या भावाची वाट पाहत. लाडके भाऊही होते, शेतकरीही होते. आणि म्हणून मला अभिमान आहे की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली, अनेक योजना सुरू केल्या, विकास प्रकल्पांना चालना दिल्या. अनेक विकास प्रकल्प रखडले होते, ठाण्यातले असतील, मुंबईतले असतील, महाराष्ट्रातले असतील, संपूर्ण राज्यातले असतील, त्या विकास प्रकल्पांना स्थगिती दिली होती, स्पीड ब्रेकर टाकले होते. ते सगळे स्पीड ब्रेकर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर उखडून फेकले आणि त्याला चालना दिली. विकासाची गंगा या महाराष्ट्रामध्ये आणली, परदेशी गुंतवणूक आणली. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढे आहे. जीडीपी मध्ये, स्टार्टअप मध्ये, परदेशी गुंतवणुकीमध्ये, उद्योगामध्ये, सगळ्या पायाभूत सुविधांमध्ये. आज नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तो देखील तुमच्या एकनाथ शिंदेने पूर्ण केला, याचा मला अभिमान आहे. त्याला देखील विरोध केला होता, परंतु त्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी मला जबाबदारी दिली त्यावेळेस, आणि त्यानंतर त्याचं मी मुख्यमंत्री असताना लोकार्पण झालं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या. असे अनेक गेम चेंजर प्रकल्प आपण केले. कोस्टल केला, अटल सेतू केला, ठाण्यातली आपण मेट्रो पाहतोय, ठाण्यातला कोस्टल रोड सुरू झाला. आता ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी तुम्हाला दिसणार नाही. कोस्टल रोडचं काम वडाळ्यापासून अगदी फ्रीवे उतरल्यापासून सुरू झाला. मध्ये आपण पाहतो पिलर, या आनंदनगरला पिलर पाहतो, आनंदनगर साकेत मार्गे, गायमुख मार्गे, फाउंटन हॉटेल पर्यंत कोस्टल रोड शहराच्या मागच्या साईडने पुढे जातोय. त्यामुळे ठाण्यातली वाहतूक कोंडी, घोडबंदर असेल, शहर असेल, सगळी दूर होणार आहे. मेट्रो आपण सुरू केली आहे, ती सुरू होईल. इंटरनल मेट्रो आपण सुरू करतोय. कालच मी 4-5 प्रकल्पांचं सादरीकरण केलं. आयफेल टॉवर सारखा मोठा टॉवर आपण करतोय. अनेक प्रकल्प आपण ठाण्यामध्ये करतोय. मोठं सिटी पार्क झालंय, आणखी एक सिटी पार्क होत आहे. मोठमोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प आपण ठाण्यामध्ये आणतोय. ठाणं बदलतंय. आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना, अनेक योजना केल्या. लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एसटी मध्ये 50% सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं आपण.
शेतकऱ्यांसाठी योजना केल्या आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि विकासाची सांगड घालण्याचा प्रयत्न आपण केला. आणि त्यातल्या सगळ्यात महत्वाची माझी योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि म्हणून त्यावेळेस देखील विरोधकांनी त्याला विरोध केला, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता आणि त्यामुळे जो बोलतो ते करतो, त्याचं नाव एकनाथ शिंदे आहे. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मी नेहमी मला विचारतात, तुम्ही शब्द देता आणि म्हणून मी सांगतो, लाडकी बहीण योजना कुणी किती कोणी मायका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. उलट मला लोक विचारतात, 1500 रुपयाचे 2100 रुपये कधी करणार? म्हणजे योग्य वेळी करणार, योग्य वेळी करणार. शब्द मी दिलाय. लोक म्हणतात, एक तो काय कुठल्या सिनेमात डायलॉग आहे, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं और एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. शब्द आहे. राजकारणामध्ये काही लोक शब्दाला मोल देत नाही आणि मग त्यांचा टांगा पलटी होतो, घोडे फरार होतात. पण राजकारणामध्ये शब्द पाळणं हे देखील महत्वाचं आहे. आणि म्हणून शब्द देतो, शब्द पाळतो आपण, म्हणून लोक विश्वास ठेवतात. आज म्हणून तर लोक जिथे जातो त्या त्या गावामध्ये सगळं अख्खं गाव खाली येतो, शहरावर रस्त्यावर लोक येतात, गच्चीमध्ये येतात, बाल्कनीत बघतात. हे प्रेम जे मिळाले ते सगळ्यात मोठं प्रेम आहे तुमच्या एकनाथ शिंदेला. मला मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री ही सगळी पदे वर खाली होतात, पदे येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते जाते पुन्हा येते, परंतु नाव गेलं की पुन्हा येत नाही. हे बाळासाहेब आनंद दिघे साहेब सांगायचे. आणि म्हणून मला या सगळ्या पदांपेक्षा करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून मी काम करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला, माझ्या शरीरातल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करणं हेच माझं परम कर्तव्य आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला आपल्यासारखे सर्व सहकारी कार्यकर्ते, व्यासपीठावर बसलेले, समोर बसलेले, ते सगळे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते भेटले, हे माझं भाग्य आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्याला जो काही पाठ शिकवलेला आहे, बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून आज जे बाळासाहेबांचा वारसा सांगतात त्याची कुठे होते निवडणुकीमध्ये? नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठे गायबच होते. कार्यकर्ते त्यांचे सांगायचे, पदाधिकारी त्यांचे सांगायचे की आमचे तुम्ही तर पायाला भिंगरी लावून प्रचार करताय, पण आमचे नेते कुठे आहेत? आम्हाला वाऱ्यावर सोडून दिले. अरे बाकी मदत जाऊ दे, पण सभा भेटणं, प्रचार दौरे घेणं हे तर होतं. परंतु ते त्यांनी केलं नाही. त्यांनी फक्त मुंबई एक मुंबई धरून बसले. मुंबई सोन्याची कोंबडी देणारी, अंडी देणारी, सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहणारे लोक यांना या निवडणुकीमध्ये लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी निदान म्हणालो, अरे बाबा सभेला प्रत्यक्ष ऑन फील्ड नाही तर फेसबुक लाईव्हवर तरी सभा घ्यायच्या होत्या, त्याही नाही घेतल्या, त्याही नाही. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा कार्यकर्ता म्हणून हा एकनाथ शिंदे काम करतोय. मी मुख्यमंत्री असतानाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, हा कार्यकर्त्यांचा आपला पक्ष आहे. आज 2.5 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये एवढा कार्यकर्त्यांचा मोह या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो. महाराष्ट्राच्या बाहेर देखील पूर्ण देशभर शिवसेना आपल्या एकेका राज्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये पोहोचते. खऱ्या अर्थाने हे मोठं यश आहे आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. काही लोक आपल्याला गुलाम समजतात, काही लोक म्हणतात गुलामांनी बोलायचं नाही. खरा गुलाम आणि लोकसेवक हे आम्ही जनतेचे सेवक आहोत, जनतेचे गुलाम आहोत. जनता ही मालक आहे, पण तुम्ही जेव्हा स्वतःला मालक समजता तेव्हा जनता ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला घरी बसवलेलंच आहे आणि म्हणून घरी बसलेल्या माणसाला जनता घरीच बसवते, हा इतिहास आहे. आणि म्हणून आम्ही 80 लढवून 60 आलो, तुम्ही 110 लढवून 20 आले. हा विषय आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय काय उपमा आपल्याला देतात. आणि म्हणून <laughs> ए बस खाली. आणि म्हणून आपल्याला मायबाप जनतेने आपल्याला साथ दिलेली आहे. ही सर्व मी नेहमी सांगतो, एखाद्याला उंच शिखरावर घेऊन जाणारी जनताच असते आणि उचलून आपटणारी जनता असते. आणि म्हणून हे मायबाप जनतेचं जे काही प्रेम आहे हे आपल्याला मिळवायचं असेल तर त्यांच्यामध्ये जाऊन आपल्याला काम करावं लागेल, त्यांच्या व्यथा आपल्याला सोडवाव्या लागतील, त्यांच्याशी संवाद आपल्याला साधावा लागेल, त्यांच्याशी आपल्याला त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावर आपल्याला जावं लागेल. आणि म्हणून आपण पाहिलं की संवेदना काय असते, संवेदना शून्य लोकांना काय आपण त्यांच्याकडून अपेक्षा करणार. ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, महाराष्ट्रामध्ये पूर आला, महापूर आला, तेव्हा आपला दसरा मेळावा झाला. मी सांगितलं आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की कुणी मुंबईच्या दसरा मेळाव्याला तुम्ही महापूर तिथल्या लोकांना सोडून येऊ नका, त्यांची दिवाळी काळी होता कामा नये. दसऱ्याला आपल्या लोकांनी जाऊन त्यांच्या घरांना तोरणं बांधली, रांगोळ्या काढल्या, त्यांना दसऱ्याचं दिवाळीचं साहित्य आपण दिलं, शिवसेनेच्या वतीने दिलं, सरकारच्या वतीने देखील आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 32,000 कोटीचं पॅकेज त्यांना दिलं. आपण सगळे नियम अटी शर्ती बाजूला ठेवल्या आणि आपल्या लोकांनी मदत केली, त्यांना जाऊन मदत केली. ही बांधिलकी आहे, ही बांधिलकी आहे. पूर असू द्या, महापूर असू द्या, अतिवृष्टी असू द्या, दुष्काळ असू द्या, शिवसेना धावून जाते. मग संकट असू द्या, महापूर कोल्हापूरचा असू द्या, सांगलीचा असू द्या, खेड चिपळूणचा असू द्या, अगदी आपण केरळपर्यंत गेलो, उत्तराखंड पर्यंत गेलो, पहलगाम मध्ये हल्ला झाला त्याही वेळेस आपण गेलो आपल्या लोकांना आणण्यासाठी. संकट तिथे शिवसेना, आपत्ती तिथे शिवसेना, हे समीकरण आहे. हे आनंद दिघे साहेबांनी शिकवलंय. मला माहित आहे की जेव्हा पूर आला आपल्या इकडे, नाही दिघे साहेब असताना जांभूळपाड्याला त्यावेळेस पाहिलं आपण, त्यांचे संसार उभे करण्यासाठी दिघे साहेबांनी सगळी संसारात सगळी तोड केली. हे जे काही बाळकडू आहे, हे जे आपल्याला मिळालेलं आहे ते कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये देखील आपण पाहिले की ह्या निवडणुका ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, नेत्यांच्या निवडणुका लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. हेच कार्यकर्ते जे आहेत हे आपल्याला आमदार, खासदार, मंत्री सगळं करतात. या कार्यकर्त्यांच्या जेव्हा अडचणी असतात, संकट असतं, हे कार्यकर्ता हा जपला पाहिजे. हा कार्यकर्ता हा शिवसैनिक, हेच खऱ्या शिवसेनेची ताकद आहे. आणि म्हणून तो जेव्हा संकटात असतो, तो जेव्हा अडचणीत असतो, तेव्हा त्याची अपेक्षा असते की आमच्या नेत्यांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या संकटात उभं राहावं. त्यावेळेस मात्र त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्याला आधार दिला पाहिजे.
बाकी त्याला काही नको असतं. आणि म्हणून हे प्रत्येक नेत्याने, खासदार, आमदार, जे नगरसेवक जे कोणी होतील त्याने प्रत्येकाने पाळला पाहिजे. कार्यकर्ता निवडणुकीमध्ये आवडता असतो, पण निवडणूक झाली की तो नावडता होता कामा नये. कार्यकर्ता निवडणूक झाली की झालं त्याचं काम, असं होता कामा नये. तिकडं त्यांच्या नावामध्ये यूज अँड थ्रो आहे, तसं आपलं होता कामा नये. समजलं नाही तुम्हाला? आणि म्हणून ते मी अनुभवलंय आणि बऱ्याच लोकांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हा कार्यकर्ता आहे तो जपला पाहिजे. कार्यकर्ता आहे तर आपण आहोत. हे व्यासपीठ एवढं भरलेलं आहे, परंतु या व्यासपीठावर जर शेवटपर्यंत टोकापर्यंत बसलेले कार्यकर्ते नसते तर या व्यासपीठाची शोभा राहिली नसती. ती शोभा तुम्ही आहात. हे ऐश्वर शिवसेनेचं तुम्ही आहात. हे जे काय वैभव आहे हे कार्यकर्ते हेच वैभव आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, आज कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जाऊ द्या, हा कार्यकर्ता जो आहे हा एकनाथ शिंदेची आपुलकीने वाटतो. त्यांचे चेहरे बघतो मी, चेहऱ्यावर आनंद पाहतो, चेहऱ्यावरचे जे काय हावभाव आहेत ते पाहतो. अगदी कुठल्याही राज्यातल्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो तरी सुद्धा हीच भावना प्रत्येकाच्या मनामध्ये. कारण शेवटी मी पैसे किती कमवले, प्रॉपर्टी किती कमवली, संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं. आणि ते कमवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये तुमच्या या शिवसेनेला जे काय आज मोठं यश मिळतंय, कितीतरी लोक जे आहेत आज शिवसेनेमध्ये येत आहेत, कारण त्यांना माहित आहे शिवसेना काम करणारी आहे, शिवसेना दिलेला शब्द पाळणारी आहे, शिवसेनेचा अजेंडा मुळात विकास आहे, शिवसेनेचा अजेंडा गरिबांची मदत करणं आहे, अडी अडचणीला मदत धावून जाणारा हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये आता मी 2.5 वर्षामध्ये जे काम केलं ते तुमच्या समोर, 2.5 वर्षामध्ये काम केलं ते तुमच्या समोर. आता देवेंद्रजी आणि आमची टीम काम करते आहे. आणि म्हणून पहिली इनिंग झाली, सेकंड इनिंग सुरू झालेली आहे. आणि या निवडणुकीत देखील जेव्हा आपण पाहतो की लोकसभेमध्ये देखील आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या मागे उभे राहिलो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील 2014 नंतर देशाला उत्कर्षाकडे नेलं. 2014 पूर्वीचा काळ आपण पाहिला तर किती घोटाळे, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, 2G कुठला स्पेक्ट्रम घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा, घोटाळ्यांची मालिका मालिका सुरू होती. परंतु 2014 नंतर पाहिल्यानंतर देशाची प्रगती सुरू झाली. आज देश पुढे जातोय, देश आपल्या जगामध्ये आपल्या देश आर्थिक महासत्तेकडे जातोय. आणि म्हणून आपण आज देशामध्ये NDA मध्ये तिसऱ्या क्रमांकाचा घटक पक्ष आहे, याचा देखील आपल्याला अभिमान आहे. आज श्रीकांत सारख्या तरुण खासदाराला आज ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जगभरामध्ये जी शिष्टमंडळ गेली त्या एका शिष्टमंडळाचा नेता प्रमुख श्रीकांत शिंदेला केला, याचा देखील आपल्याला अभिमान आहे. आणि म्हणून शिवसेनेला जे NDA मध्ये जे आज जे मानाचं स्थान आहे त्याचा आनंद आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असते तिथे शिवसेना खंबीरपणे आपल्या प्रधानमंत्र्यांच्या मागे उभी राहते आणि याचा देखील सार्थ अभिमान आपल्याला. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपण पाहतो विकासासाठी मुख्यमंत्री मी असताना देखील केंद्राने आपल्याला भरघोस असं पैसे दिले, भरघोस निधी दिला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढा निधी केंद्र सरकारकडून आला तेवढा कधी आला नव्हता. आणि म्हणून हे डबल इंजिनचे सरकार लोकसभेमध्ये आपण जिंकलो, विधानसभेला जिंकलो, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आता महापालिका 29 मध्ये 29 महापालिकांमध्ये देखील आपण महायुती करण्याचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी पूर्णपणे विकास वरपासून खालपर्यंत आणि खालपासून वरपर्यंत या विकासाचं जे काही गंगा आहे ती गेली पाहिजे, पोहोचली पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून त्या ठाणे महापालिकेमध्ये देखील आपण पाहतोय की अनेक लोक आता एकत्र येतील, काय शिवसेनेचा भगवा झेंडा खाली उतरवण्यासाठी, पण त्यांच्या 7 पिढ्या खाली आल्या तरी सुद्धा भगवा झेंडा खाली उतरतो. आणि मी आपल्याला सांगतो की यशस्वी व्हायचं असेल तर घरात बसून चालणार नाही, यशस्वी व्हायचं असेल तर फील्डवर आपल्याला उतरून काम करावं लागेल. गेले 3.5 वर्ष या ठिकाणी हे बघा आले MK Madvi, नव्या मुंबईचे नगरसेवक, आणि विनयाताई मडवी, एक लाडकी बहीण आली बघा, आणि करण मनोहर मडवी, तेजश्री मडवी, मिथुन पाटील नगरसेवक, अमित पाटील, पूनम मिथुन पाटील जिल्हा अध्यक्ष काँग्रेस, हे सर्वजण आले. या, तुमचं स्वागत आहे. बसा काही बसा बसा. आणि यामध्ये कुठे गेला भागात कुठे आहे?